श्री स्वामी समर्थ. यंदा दत्त जयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण आधीच सेवेला लागलो होतो. काहींनी एकवीस दिवसाची, काहींनी अकरा दिवसाचं, तर काहींनी सात दिवसाची सेवा ही दत्त जयंतीच्या आधीच्या सप्ताहामध्ये केली आहे. तर आता दत्त जयंतीच्या दिवशी दत्त जयंती कशी साजरी करायची, कोणती सेवा आपल्याला करायची आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, म्हणजेच दत्त जयंती आपल्याला या दिवशी साजरी करायची आहे. या दिवशी विधिवत पूजा कशी करावी, तर चार तारखेला आपल्याला एकादशीसारखा उपवास करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी बारा एकोणचाळीसला दत्त जयंती साजरी केली जाते, तर आपल्याला देखील बारा एकोणचाळीसला दत्त जयंती साजरी करायची आहे. गुरुचरित्रातील चौथा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. यामध्ये दत्त जन्माची कथा आहे, ही आपल्याला वाचायची आहे. काही ठिकाणी संध्याकाळी तिन्ही सांजेला दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त मंदिरामध्ये काही ठिकाणी संध्याकाळी दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात असणाऱ्या दत्त मूर्तीला सकाळी अभिषेक घालायचा आहे. दत्त महाराजांचा पाळणा म्हणायचा आहे. दत्त महाराजांची आरती करायची आहे. गुरुचरित्रातला चौथा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. गुरुचरित्राचे अवतरणिका वाचायचे आहे. गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचावा. तसेच या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, तर नैवेद्यामध्ये आपल्याला फराळ दाखवायचा आहे. साबुदाण्याची खिचडी, फळे ठेवावीत. उपवासाला चालणारे सर्व पदार्थ या दिवशी नैवेद्याला चालतात, फक्त भगर चालत नाही, त्यामुळे भगरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा नाही. या दिवशी दत्त जयंती प्रत्येकाने आपल्या घरी साजरी करायची आहे. दुपारी जमले तर दुपारी केंद्रामध्ये बारा एकोणचाळीसला जन्म होत असतो, जन्म उत्सव साजरा करतात, तर तुम्ही बारा एकोणचाळीसला तिथे जाऊ शकता. घरी आल्यानंतर संध्याकाळी घरी पूजा करायची आहे. आपल्याला दत्ताच्या मूर्तीला सकाळीच अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बारा एकोणचाळीस नंतर आपल्याला दत्त पाळणा आरती म्हणायची आहे आणि आरती झाल्यानंतर गुरुचरित्रातला चौथा अध्याय आवर्जून वाचायचा आहे.
या दिवशी दत्त महाराजांचा फोटो असेल, गुरुचरित्राची पोथी देखील आपल्याला याची पूजा करायची आहे. दत्त मंदिरात जायचं आहे, औदुंबराला प्रदक्षिणा मारावी. आपल्याला गुरुचरित्रातला चौथा अध्याय तर वाचायचाच आहे, त्याचबरोबर अठरावा व अवतरणिका वाचायचे आहे. पण हे जर जमलं नाही तर फक्त चौथा अध्याय आपल्याला आवर्जून नक्की वाचायचा आहे. तसेच दत्त महाराजांची अकरा माळी आपल्याला जप करायचा आहे. या दिवशी दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे आणि आपण दत्ताचे नामस्मरण केल्याने आणि गुरुचरित्रातला चौथा अध्याय वाचल्याने सर्व दुःख अडचणी दूर होतात. त्याचबरोबर बघा, नेहमीप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष लक्ष्मी व्रत पूजा या दिवशी करायची आहे, कारण या दिवशी गुरुवार आलेला आहे. या दिवशी तुम्ही लक्ष्मी व्रतामुळे दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करू शकता. त्याचबरोबर आपण या दिवशी दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो, तो सत्यनारायण पूजा आपण घरच्या घरी करू शकतो. या दिवशी आपण महाराजांची जेवढी सेवा करू तेवढे कमीच आहे. आणि योगायोगाने बघा, दत्त जयंती ही गुरुवारी आली आहे, त्यामुळे शक्य होईल तेवढी सेवा करा. अशा प्रकारे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने दत्ताची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.